<laughs> असंच बोलतोय.
असंच बोलतोय का? जोक होता.
जग होतं.
असं.
येस, आम्ही आता देवद्यामध्ये अं, कुर्णे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुर्णे, कुर्ण्यामध्ये एंट्री मारलेली आहे.
कोणाची?
बघा संध्याकाळचं गावचं वातावरण खूप भारी वाटतं. हे संध्याकाळचं गावचं वातावरण आहे बघा.
आफ्टरनून.
आता नाही गावचे प्रवेशद्वार सुतारवाडी.
आफ्टरनूनला थंडी असते खूप. हा ना पप्पा?
मस्त पाऊस. घर अशी चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल. संध्याकाळचं
फिरून खूप चांगला वाटला.
मस्त फिरून खूप चांगलं वाटलं. हे बघ मुलं खेळतात आहेत मस्त क्रिकेट खेळतात आहेत. बघा ना कसं वातावरण आहे संध्याकाळचं जबरदस्त. पाऊस लागून गेला, सूर्य मावळतीला चाललाय आणि थोडीशी त्याची हळूहळू किरण आता वर वरती यायला लागलेत.
जाणार आहे, जाणार आहे म्हणजे.
असं वातावरण आहे ना, जबरदस्त वातावरण आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त यार, एकदम थंडी चिल्ड आहे एकदम.
Sunset, sunset, sunset.
आम्ही दो रेयांश आणि मी मस्त रायडिंग करतोय अशा वातावरणामध्ये.
हे बघ चाल.
वाव, तुम्ही बघू शकता हे बघा आता वातावरण एवढं सुंदर आहे आणि मस्त आहे वातावरण ना, आल्हाददायक वातावरण आहे, आल्हाददायक. आणि या अशा सुनसान रस्त्यावरून राईड करायची म्हणजे स्वर्गीय प्रवास असा.
खतरनाक. सुनसान म्हणजे खतरनाक जागा.
आ
सुनसान म्हणजे खतरनाक जागा.
सुनसान म्हणजे खतरनाक आहे रे, शोध सुनसान म्हणजे खतरनाक जागा.
रात्रीचा फिरतो तेव्हा
नाही असं नसतं काय.
असतो.
मस्त. आम्ही तर कोकणातून या पुन्हा म्हणजे अं, देवदे मार्गे आम्ही आता चांदेराईत जातोय.
थोड्या
हे बघा बघा ना कसे सूर्याची किरण वरती आलेत आणि वातावरण मौसम कूल एकदम, एकदम एसी जसा का निसर्गाने एसीच आपल्यावरती हे केलंय, म्हणजे एसीचा. आता पुढचं चालू आहे हे बघा मंदिर आहे. हा इकडे चालला पावसला रोड आणि हा चालला चांदेराईला रोड. चांदेला चांदेराईला रोड चालला. ही सगळी पूर्ण हापूस आंब्याची कलम आहेत. या या पट्ट्यामध्ये पूर्ण हापूस आंबा आहे.
लाईव्ह याच्यासाठीच की कोकणात फिरायला मजा वाटते. आणि ह्या हा आणि ह्या रस्त्यांवरती प्रवास करणं म्हणजे एक प्रकारचं स्वर्ग सुख.
नक्कीच यायचं असेल मग या तुम्ही. नक्कीच. चांगलं. हा कूल.
तू ध्यानी जरा धर, हो, हो, ध्यानी जरा धर, तुझे नाव आईला. सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल.
बघ आता मंदिर येतोय.
हा पुनशेचा घाट आहे इथे.
म्हणजे
इथे ही हरचिरीतले लोक गणपतीला गणपतीमध्ये हे करतात, आपलं गणेश विसर्जन करतात. आणि असं अशा अशक्य सुंदर असा रोड आणि त्या रोडवरून प्रवास करायची मजा काही औरच चांगली आहे.
चांगली आहे. हा.
आणि त्यात एक गुलाबी थंडी, हा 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 हा, प्रवास कसा स्मूथली होतोय आमचा.
एअर पण जास्त आहे.
एअर पण जास्त आहे. जर तुम्हाला असा प्रवास करायचा असेल तर नक्की कोकणात या,
हा, चांगलं वाटलं.
चांगलं वाटेल हे बघा.
हंड्रेड पर्सेंट चांगलं.
हंड्रेड पर्सेंट मस्त वाटतंय.
हा.
<laughs> आमचा भाऊ चालवतोय गाडी. जस्ट आम्ही लांजामध्ये गेलो तर रेशला आणायला, रेश मामाकडे गेला होता आणि रेशला आणायला. बघा ना कसं वातावरण आहे बाहेर पाठीमागे, असं वातावरण आहे यार. आणि असं वातावरण, अशा वातावरणामध्ये राहायचं, फिरायचं जबरदस्त. थंडी तर अजिबात, म्हणजे गरमी तर तुम्हाला वाटेल की कोकणात आता ग- कारण कोकणामध्ये संध्याकाळचा पाऊस हा नेहमी पडतो, संध्याकाळचा पाऊस,
रोज.
त्यामुळे दुपारची तर गरमी असतेच. हे बघा आमच्या कोकणाचं कोकण पण हरवलंय. हे सगळी आता सिमेंट कॉन्क्रीटची घर आहेत कोकणात आता मोस्ट मोस्ट ऑफ. हे बघा लोकांनी शेतीच्या कामाला, म्हणजे शेतीच्या कामाच्या कामाची सुरुवात प्री वर्क वर्क शेतीचं काम, शेतीच्या कामाच्या अगोदरची कामं सगळी आता लोक करायला घेतात आहेत. हे बघा ना यार किती मस्त. फक्त गाडी चालवणार पाहिजे आणि आपल्याला मोबाईल पकडायला पाहिजे. <laughs> हे बघा, हे कोकणचं कोकण पण सिमेंट कॉन्क्रीटची घर आहेत कोकणामध्ये.
तेवीस आहे, तेवीस आहे.
तेवीस नाहीत रे बापू,
बघा, खूप सारे.
खूप सारे. जाता जाता तुम्हाला जाईल वातावरण कसं आहे ते. स्वप्नातलो यो माझ कोकण गाव, तू सोडून माका नको जाव. स्वप्नातलो यो माझ कोकण गाव, तू सोडून माका नको जाव. हिरवा निसर्ग हा भोवतीने, धुंद वारे गीत गारे धुंद वारे ला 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 ला. जू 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 जू. बघा, ही आमची व्हॅली हरचिरी व्हॅली आहे. ही काजळी नदी या आपल्या ह्या डो- दोन डोंगरांच्या मधून वाहत असते. चांदेरे आठ किलोमीटर आहे. हे बघा चांदेरे व्हॅली,
विलेज.
हरचिरी व्हॅली आहे. डोंगराच्या मधून ही नदी वाहत आहे.
नाही माहित.
झू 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 झू. अशी राईड करायला ना आता संध्याकाळचाच वेळ पाहिजे. खूप मस्त. आता मी लॉंग ड्राईव्ह म्हणजे जवळजवळ चा पस्तीस किलो पस्तीस किलोमीटरच्या आसपास, तीस पस्तीस किलोमीटरच्या आसपास आम्ही आता गेलो होतो आणि आता परत येतोय. लोक काजू भाजतात आहेत, काजूचा वास मस्त येतोय.
हा, पाटी बी पाटी बीच मोठा होतो ना.
हा,
पाटी होती ती बीच.
आता मी जस्ट हरचेरीमध्ये पोहोचलोय. हरचेरी ऍक्च्युली बंदर होता, आता त्या बंदरात काहीच होत नाही, फक्त पक्षी वगैरे किंवा नॉर्मल मार्केट. हरचिरी नाही, आता ते चांदेराई आहे. आमच्या इकडे ब्रिटिशकालीन वसाहती पण आहेत हरचिरीमध्ये, ब्रिटिशकालीन इमारतीही आहेत. जाताना त्यांची झलक तुम्हाला मी दाखवेन जर तुम्ही ऑनलाईन असाल तर. अरे सॉरी,
इकडे कोणाला
हरचेरी गावात आता पोचतोय मी
थोडं वेळ.
थोड्या वेळ नाही, जस्ट जस्ट पोचलो आता आपण हरचेरी गावात.
काय? हा.
हे आमचं
बस स्टेशन आणि
हरचेरी गाव चालू झालं इथून. किती भारी वाटतं ना अशा गावागावातून वाडी वाडीतून प्रवास करायला. ही बघा दुकानं सगळे छोटी छोटी.
नाहीतर मोठी मोठी, नाहीतर मोठी मोठी.
नाही नाही, ही अशी घर जय भैरी पान शॉप.
हं?
आणि हे आमच्या जय भैरीचं मंदिर म्हणजे बारा वाड्यांचं मंदिर दैवत आहे. हे आमची काजळी नदी इकडे पुढे आहे. हा मोहल्ला इकडे मंदिर मस्जिद सगळा मिक्सअप आहे गावामध्ये. बघा सगळ्या गावाचं गाव पण पूर्ण हरवलेलं आहे कोकणात.
ते काय मध्ये मध्ये
मस्जिद
काय सगळं.
आहा, अर्चरीतून आता आम्ही जस्ट बाहेर पडलो, चांदेराईमध्ये पोहोचू. समोर या साईडला, उजव्या साईडला इकडे दिवसर दिवसर गाव होतं आणि या साईडला इकडे कोंडवीवाडी आहे. आणि कोंडवीवाडीच्या आणि हरचिरीच्या मध्ये हे काजळी नदी वाहते. आणि हे काजळी नदीवरती हे डॅम आहे ते चिंद्रवली कोंडवी इथे हे डॅम. हे बघा, एम I D सीचं हे डॅम आहे इथे. आणि या डॅमचं वैशिष्ट्य म्हणजे विदाऊट इलेक्ट्रिसिटी हे पाणी रत्नागिरी सिटीला पोहोचतं. हे बघा, काम चालू आहे डॅमचं. हे बघा, हे चालू आहे काम इथे डॅमचं. या डॅमचं वैशिष्ट्य म्हणजे या डॅमचं वैशिष्ट्य म्हणजे विदाऊट इलेक्ट्रिसिटी इथून पाणी सप्लाय रत्नागिरी सिटीला होते. काजळी नदी आमची तिथे पूर्ण गाळ उपसलेला आहे. पूर्ण हा एवढा गाळ होता की ह्या म्हणजे हा जेवढा नदीचा स्पेस दिसतोय त्याच्या आधा हा गाळ होता.
आता आता
आता आता जस्ट आम्ही आता चांदेराईमध्ये पोहोचतोय. चांदेराईमध्ये तुम्हाला आता दाखवायचं म्हणजे ब्रिटिशकालीन वाडे.
हा
एक मस्जिद आहे इथे, मजार, दर्गा, काही काही बोलू शकतो आपण. ब्रिटिशकालीन तुम्हाला आता वाडे दाखवता सुरुवात होईल आता. हे चांदेराई, चांदेराई पहिलं एक हरची म्हणजे हरचिरी आणि चांदेराई ह्या एक एकच भाग होता. खूप मोठं बंदर होतं ते हरचिरी बंदर. इथे खूप होड्या लागायच्या, मासे मासे वगैरे,
केकडे
माशांची खूप सप्लाय व्हायची इकडून. अशी ही नदी आमची काजळी नदी.
केकडे पण
ही काजळी नदी आता सध्या फुल सुकलेले आहे.
सिंगल सिंगल आहे, म्हणजे मध्ये एक स्पेस आहे.
आणि जेव्हा पावसाळा असतो फुल तुडुंब दुथडी भरून ही नदी वाहत असते. आता तुम्हाला दाखवते आमच्या चांदेराईमधले ब्रिटिशकालीन जे वाडे होते तेवढे. हा बघा, हा पहिला वाडा इथे दिसतोय.
वाव.
हा हा बघा, हा हा पहिला वाडा आहे, ब्रिटिशकालीन वाडा आहे हा. हा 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 ब्रिटिशकालीन वाडा आता सध्या भग्नावस्थेत आहे तो. आणि पुढे हे सगळी जुनी घरं आहेत ही सगळी. आणि तुम्हाला आता मेन म्हणजे लक्ष्मीकांत बेटेच थांबवत इथे बेट्याच्या घरात. ही सगळी जुनी बाजारपेठ आहे चांदेराईतली. आणि हे बघा, हा हा एक समोर एक ब्रिटिशकालीन वाडा. हा हा हे बघा, हे बघा, ब्रिटिशकालीन वाडे चांदेराईतले आमच्या. ओके. आणि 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 थांब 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 थांब. आणि हे समोर दिसतंय ते लक्ष्मीकांत बेर्डे यांचं घर. हे बघ, चल.
आता बैल जागा होणार ते सोडणार का बैल?
हम्म लक्ष्मीकांत बेर्डेंचं घर तुम्हाला मी दाखवलं, पण आता तुम्ही ऑनलाईन नव्हतं, जो कोणी ऑनलाईन असतो चव्हाटा. येस, त्या चांदेरेमध्ये आम्ही आता पोहोचतोय.
आलो आमच्या घरी आलोय. हा पप्पा आमच्या घरी आलो.
हम्म
पप्पा आमच्या घरी आलो.
हा चांदेरेत आलो आपण.
आमच्या घरी
ते बाबा पाठीमागे ते आहेत ह्या आहेत ह्यात का रे त्या जुन्या ह्या त्या बिल्डिंग वगैरे ते काय होत्या त्या.
आमच्याच घरी पोचले.
चांदेरेत पोहोचतोय आम्ही आता. येस,
आयुष्य
रेंज उतर आता.
का काका कुठे जाते?
आता आपण हे खाऊया, भेल खाऊया. येस, इकडे स्पेशल.
मस्त.
भाऊ भेल सांग, मी आलो जरा पाठीमागं. थांब मी तर रेंज. भाऊ दोन सांग भेल. तीन. ए रेंज थांबा तिथे भाऊ. ए शेट काय बोलतो, परवा आलो रे. जाऊ दे, तिकडे सगळे बसलेले तिकडे. बाय मित्रांनो.